नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जेल रोड पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष वायदंडे, कल्लप्पा देखाने व सहाय्यक फौजदार एम डी नदाफ यांना गुप्त बातमीदारमार्फत एका इसमाने चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी इक्बाल मैदान, सोलापूर येथे येणार असल्याची खात्री मिळाली. यावरून जेल रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने सापळा रचून फारुख मोहम्मद हनीफ पठाण या बेचाळीस वर्षीय विकास अटक केली. हा इसाम चोरीचे मोबाईल घेऊन विकत असल्याची माहिती मिळाल्यानंतर यांना तडीपार असलेले आरोपी गणेश उर्फ आप्पा तुकाराम बेरुंगी, लखन तुकाराम बेरुंगी, राहणार राहुल गांधीनगर झोपडपट्टी यांनी सोलापूर शहरातून विविध ठिकाणाहून चोरी करून विक्री करता दिल्याची कबुली दिली. सदर इसामच्या ताब्यातून एकूण एकशे अकरा विविध कंपनीचे मोबाईल जप्त केले असून याची किंमत तेरा लाख बावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये होती असल्याची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमन, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, फौजदार एम डी नदाफ, शरीफ शेख, गजानन कनगिरी, पोलीस हवालदार वसंत माने, तानाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, भरत गायकवाड, संतोष वायदंडे, युवराज गायकवाड, उमेश सावंत, इकरार जमादार विठ्ठल जाधव यांनी केले आहे. याबद्दल त्यांचे कौतुक सोलापूर शहरात होत आहे.
सी पी श्री पोमन यांनी पुढाकार घेऊन अ, गुप्त बातमीदार दारामार्फत बातमी काढून एक अ, चोरीचे मोबाईल घेणारे मोबाईल दुकानदारास अटक करून त्याच्याकडून एकूण तेरा लाख बावन्न हजार रुपये किमतीचे एकशे अकरा मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये पुढील तपास संबंधित दुकानदारास अटक करून अ, याच्यामध्ये चौकशी त्याच्याकडे चौकशी केली असता सदरचे मोबाईल हे आपल्या सोलापूर शहर आणि पूर्ण जिल्हा हद्दीतून तडीपार आरोपी गणेश उर्फ आप्पा तुकाराम बैरुंगी आणि लखन तुकाराम बैरुंगी ह्या दोघांकडून घेतले असल्याची माहिती आहे. अं, या दोघांनाही साधारण डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तडीपार करण्यात आलं होतं आणि या गुन्ह्यामध्ये त्या दोघांचा सुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि त्या दोघांनाही अरेस्ट करण्यात येत आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.